नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठा निर्णय, मुकेश अंबानी आणि नीता अंबानी या लोकांना वाटणार 2-2 लाख रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा जो मोठा निर्णय मुकेश अंबानी आणि नीता अंबानी घेतलेला आहे व कोणत्या लोकांना 2-2 लाख रुपये या ठिकाणी वाटणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठा निर्णय, मुकेश अंबानी, नीता अंबानी या लोकांना वाटणार 2-2 लाख रुपये. बघा अपडेट काय आहे. देशातील सर्वात आघाडीच्या उद्योजक कुटुंबियांपैकी एक असलेल्या अंबानी कुटुंबातील सदस्य असलेले मुकेश अंबानी, नीता अंबानी आणि आकाश अंबानी हे कोणत्या ना कोणत्या कारणाने बातम्यामध्ये असतात. मागील वर्षभरामध्ये तर हे तिघेही त्यांच्या संपत्तीसाठी आणि अलिशान लाईफस्टाईलमुळे अनेकदा चर्चेत आले आहेत. मात्र या अनेकदा अंबानी कुटुंबियांकडून सामाजिक कार्यासाठी दिली जाणारी देणगी आणि केली जाणारी जी मदत आहे ती मदत समोर येत नाही. असं असलं तरी अंबानी कुटुंबाच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या रिलायन्स समूहाकडून मुकेश अंबानी आणि नीता अंबानी बरंच सामाजिक काम करतात. बघा, गरजू विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात. काय बघा, नीता अंबानी या रिलायन्स फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्ष आहेत. त्या अगदी गरजू मुलांपासून ते महिलांपर्यंत आणि रुग्णांपासून समाजातील उपेक्षित घटकांपर्यंत सर्वांसाठीच वेगवेगळ्या माध्यमातून काम करतात. नीता अंबानीच्या या नेतृत्वाखालील उपक्रमामधून हजारो मुलांना आतापर्यंत मदत करण्यात आली आहे. याच सेवाभावी उपक्रमामध्ये रिलायन्स फाउंडेशन शिष्यवृत्तीचाही समावेश आहे. हुशार विद्यार्थ्यांच्या प्रगतीच्या वाटेत आर्थिक संकट येऊ नये या उद्देशाने मार्काच्या आधारावर गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत ही शिष्यवृत्तीच्या माध्यमातून केली जाते. मात्र या शिष्यवृत्तीसाठी कुठे आणि कसा अर्ज करावा हे अनेकांना ठाऊक नसतं. त्याचबद्दल या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊयात. बघा, हजारो विद्यार्थ्यांना लाभ. रिलायन्स फाउंडेशनच्या शिष्यवृत्तीमधून गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचा मुख्य हेतू आहे. उच्च शिक्षणासाठी या माध्यमातून मदत केली जाते. रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमोटर धीरूभाई अंबानी यांच्या 92व्या जयंतीनिमित्त रिलायन्स फाउंडेशनकडून 5000 पदवीधर विद्यार्थ्यांना विशेष शिष्यवृत्ती दिली जाते. 2024-25च्या वर्षासाठी पदव्युत्तर शिक्षण घेणारे कोणते विद्यार्थी रिलायन्स फाउंडेशनच्या शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत याची यादी ही नुकतीच जाहीर करण्यात आली. बघा, प्रत्येकी 2 लाख रुपये. रिलायन्स फाउंडेशनच्या या शिष्यवृत्तीमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 लाख रुपये दिले जातात. देशभरातील 1 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्तीसाठी अर्ज केले आहेत. या शिष्यवृत्तीसाठी कोण अर्ज करू शकतं असा प्रश्न पडला असेल तर यासाठीची मूळ अट फार साधी आहे. ज्यांच्या घरातील एकूण वार्षिक कमाई ही 15 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये पहिल्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना रिलायन्स फाउंडेशनच्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज या ठिकाणी करता येतो. कोणत्याही शाखेचं शिक्षण घेणाऱ्यांना विद्यार्थ्यांना अर्ज या ठिकाणी करता येतो. तसेच विद्यार्थिनी आणि दिव्यांगांना यामध्ये विशेष कोटा हे राखीव ठेवण्यात आला आहे. कंपनीच्या वेबसाईटनुसार रिलायन्स फाउंडेशनच्या पदव्युत्तर शिष्यवृत्तीच्या माध्यमातून देशातील सर्वच भागातील गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्याची संधी आहे. तसेच या विद्यार्थ्यांना पूर्वी या योजनेचा फायदा घेतलेल्यांकडून मार्गदर्शनही या ठिकाणी केलं जातं. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो मोठा निर्णय आहे, मुकेश अंबानी आणि नीता अंबानी कोणत्या लोकांना वाटणार आहे 2-2 लाख रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.